काम करा, संध्याकाळच्या टायमाला कुणाला काहीच बोलायचं
हम्म. नाही नाही, कोणाला काय नाही बोलणार आता तुम्ही. मी आम्ही बोलत पण नाही जनरली.
माहिती का? बत्ती लागली ना, आपली खुर्ची टाकायची, एक अर्धा तास बसून राहायचं.
हा.
घरात काय चाललंय ना ते कळतं.
कळत, राईट.
पण कुणाला बोलते, पोराला बोलते का आईला बोलते, कुणाला बोलते.
बरोबर.
त्यांना आहे ना मामा, एकच सांगायचं, बत्ती लागली ना सगळ्यांनी गप बसायची बस.
हम्म. शांत बस. नक्की याच्या पुढून करणार आम्ही.
आणि हा, इथून पुढे करा, तुमच्या मागे लक्ष्मी उभी राहील दादा.
हम्म.
मी चांगलं बोललो तुम्हाला.
नक्की नक्की.
<laughs> मुलगा आणि मुलगी या दोन झाल्या ना, तेवढेच बाद झाले.
हा. बाय झाले हा.
मी तुम्हाला खरं बोलतो, कारण काय, लय जर डोक्यावर बोजा घेतला ना तर तो माणसाला जात नाही.
बरोबर. मग काय. हा.
दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला, ती पोरीच्या नाव आपले आहे ना, 100 म्हणा 50 म्हणा काय तिच्या नावावर टाकायचे.
हम्म.
ते पैसे तुम्हाला कुठे कधी कामाला येतील मी सांगतो तुम्हाला.
नाही, ते तर आहे ना आता.
ज्या टायमाला तिचं लग्न ठरेल त्या टायमाला तिला न्यायचे, पैसे काढायचे, लग्न करून टाकायचे.
हा हा.
कुणाला भीक मागायची नाही. अरे लगीन आहे, मला पैसे दे.
हा हा, बरोबर. नाही नाही, तसंच करणार.
हा जो नियम जर तुम्ही केला ना, तुम्हाला कुणाला भीक मागायची गरज नाही.
हम्म हम्म हम्म. तुम्ही सांगितले एवढं भारी, आता नक्की करणार. येऊ का?
या ना.
चला.